दरम्यान Sharad Pawar संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं Ajit Pawar गटाचे आमदार Amol Mitkari यांनी म्हटलंय. तर आमचा कोणताही आमदार कुठेही जाणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. बघूया, आपण बघतोय Sharad Pawar संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं Amol Mitkari यांनी म्हटलेलं आहे. आमचा कोणताही आमदार कुठेही जाणार नसल्याचंही Amol Mitkari यांनी स्पष्ट केलंय. शरद पवारांच्या वक्तव्यावर अमोल मिटकरींनी हा दावा केलेला आहे. आपण बघतोय Sharad Pawar संभ्रम निर्माण करत असल्याचा दावा Amol Mitkari यांनी केलेला आहे.
साहेबांनी हे केलेलं वक्तव्य अत्यंत संभ्रम निर्माण करणारं आहे. बेचाळीसही आमदार पक्षांतर्गत बंदी कायदा जो आज maharashtra त देशात लागू आहे, ते बेचाळीस आमदार आणि त्रेचाळीस आमदार आणि दोन अतिरिक्त असलेले अपक्ष आमदार हे सर्व अजितदादांसोबत आहेत. ट्रायडंट हॉटेलला ज्यावेळेस बैठक झाली त्यावेळेस आदरणीय अजितदादांनी स्पष्टपणे सांगितलं होतं, म्हणजे सर्व आमदारांनी, की आम्ही अजितदादा तुमची साथ सोडू शकणार नाही, कारण अजितदादा अर्थमंत्री आहेत. त्यामुळं इथून पवार साहेबांकडे कुठलाही आमदार जाईल अशी परिस्थिती सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तूर्तास तरी नाही आहे.
Zee twenty-four Taas.